Nandurbar जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसात पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे सर्वीकडे पाणी साचलेले दिसून आले. परंतु पहिल्याच पावसात अनेक ठिकाणी नुकसान झाल्याचे देखील दिसून आले. Nandurbar तालुक्यातील समशेरपूर येथे फरशी पुलाचे काम सुरू होते, परंतु ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे पहिल्याच पावसात पुलाचा भराव खचला. त्यामुळे पावसाचे पाणी थेट शेतामध्ये घुसून शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे दिसून आले. समशेरपूर ते विखरण या रस्त्याचे फरशी पुलाचे काम गेल्या दोन महिन्यापासून सुरू आहे, परंतु पावसाळा जवळ येऊन देखील ठेकेदाराने काम पूर्ण केले नाही. परिणामी पहिल्याच पावसात फरशी पूल वाहून गेला. यामुळे शेतात पाणी गेल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. ठेकेदाराने अत्यंत निकृष्टपणे काम केल्याने भराव खचून पूल वाहून गेल्याचे गावकऱ्यांनी सांगितले आहे. यामुळे गावकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शासन लाखो करोडो रुपये खर्च करून शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून देत असतात, परंतु ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होताना दिसून येत आहे.
आमच्या शेताच्या रस्त्यामध्ये फरशीवाल्यांनी कामाच्या काम अपूर्ण केलं आहे. ते आता ज- म- शेतकरी लोकांना जाण्याचे आठवडा होऊन राहिला, तरी त्या कॉन्ट्रॅक्टदारने पाईप वगैरे टाकून रस्ता करण्यात यावा.